नमस्कार मंडळी, आज आपण मुळ्याच्या पानांची भाजी बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होते. मुळा जितका आरोग्याला उपयोगी ना त्याहीपेक्षा जास्त मुळ्याची पानं उपयोगाची आहेत, पण बऱ्याच वेळा आपण ती टाकून देतो, पण असं अजिबात करायचं नाही आहे. आज आपण या सोप्या रेसिपीसोबत मुळ्याच्या पानांचे फायदेही जाणून घेणार आहोत. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी चार मुळे घेतले होते आणि त्याची एवढी पानं निघालेली आहेत आणि मुळे पण छान कवळे आहेत आणि त्याची पानंही छान अशी कवळी आहेत, अशी खूप जाडसर नाही आहेत. जर थोडी जाडसर पानं असली ना की त्याचं थोडं स्ट्रॉंग स्मेल येतो, म्हणजे उग्र वास त्याला जरा येतो. पण कवळी पानं असली ना की उग्र वास हवा तितका येत नाही, म्हणजे नाहीच्याच प्रमाणात असतो. तर इथे दोन्ही मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यात आपण पानं तर घेणारच आहोत, शिवाय मी एक मुळा किसून घालणार आहे. तर मुळ्याची पानं छान धुवून झालीत ना की त्यांना छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे आणि सोबतच मुळा आपण किसून घेणार आहोत. मुळ्याच्या पानांचा आपण आहारात समावेश केला ना की त्याने शरीरातले वात, पित्त आणि कफ हे तिन्ही छान असे बॅलन्स व्हायला मदत होते. शिवाय ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनाही याचा फार फायदा होतो. आपण माहिती जाणून घेणारच आहोत, पण साहित्य बघून घेऊयात. तर इथे मुळ्याची पानं छान अशी बारीक चिरून घेतलेली आहेत आणि सोबतच एक मुळा मी छान किसून घेतलेला आहे. किसल्यामुळे काय होतं ना, पानांच्या मध्ये तो छान असा एकजीव होऊन जातो. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही याऐवजी लाल तिखटही घालू शकतात आणि आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ते किती घालायचं हे आपण पुढे बघणारच आहोत आणि फोडणीसाठीचे जे बेसिक साहित्य आहे तेही आपण रेसिपी करताना बघणारच आहोत. अगदी बोटावर मोजण्या एवढं साहित्य आहे, पण भाजीला चव खूप छान येते. इथे गॅसवर मी कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात आता मी दीड पळी तेल घालून घेणार आहे. भाजी कोरडी ना म्हणून तेल थोडंसं आपण इथे जास्त वापरणार आहोत. तेल छान तापलं की त्यात घालायची पाव चमचा मोहरी, पाव चमचा इथे जिरं घालायचं आहे आणि दोन्ही छान तडतडले ना की यात आपण हिरवी मिरची घालायची. तुम्हाला जर लाल तिखटाचा वापर करायचा असेल तर ते आता नाही घालायचे, ते कधी घालायचे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता मिरचीच्या बिया आहे ना थोड्या अंगावर उडतात आणि त्या उडू नयेत म्हणून आपण थोडंसं त्यावर मीठ घालणार आहोत, म्हणजे अगदी छान अशी मस्त मिरची भाजली जाते, म्हणजे तळली जाते. आता यात आपण गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवायची आहे. चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे आणि अर्धाच लहान चमचा इथे हळद घालून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवली ना मग हळद करपत नाही. अगदी हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून झालं ना की लगेच त्यात आपण आता चिरलेली मुळ्याची पानंही घालून घेणार आहोत. या रेसिपीमध्ये ना आपण कांदा घातलेला आहे ना लसूण घातलेला आहे तरी एवढी छान लागते ना. आणि लगेचच त्यावर आपण किसून घेतलेला मुळा घालून घेणार आहोत. इथे मी एकच मुळा घातलेला आहे, तुम्ही हवंच तर आवडीप्रमाणे मुळा हा कमी जास्त घालू शकतात किंवा अगदी नाही घातला तरीही काही हरकत नाही, छानच लागते भाजी. तर आता आपण हे तेलात छान असं परतून घ्यायचे. आपण मिरची परतत असताना त्यात मीठ घातलेलं होतं आणि आता भाजीमध्ये आपल्याला मीठ घालायचे, पण भाजी आपण पूर्ण परतवून घेणार आहोत. कारण काय होतं ना की पालेभाजी त्यामुळे थोडी ती चिमते.
आणि मग आपल्याला अगदी मीठ घालण्याचा बरोबर अंदाज येतो. म्हणून आपण छान अशी भाजी परतवून घेऊयात. आणि आता बघा भाजी छान अशी चिमलेली आहे ना, तर आता आपण त्यानुसार यात मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे भाजी आपली खारी व्हायला नको. आणि आपण यात बेसन पीठ घालणार आहोत तर त्यानुसार थोडं मीठ हलकंसं जास्त घाला. मीठ घातल्यावर पुन्हा एकदा आपण असं छान याला परतवून घेऊयात. आणि यात आपल्याला पाण्याचा जराही वापर करायचा नाही, कारण पालेभाजी आहे तर तिला अंगचं पाणी हे सुटणारच आहे. तर छान अशी परतवून झाली ना भाजी की यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि अगदी तीन ते चार मिनिटांकरता ही वाफवून घेणार आहोत. म्हणजे एक चार पाच मिनटं झाले तरी चालतील. एक चार पाच मिनटं छान वाफवून घ्यायची आहे. ताटावर पाणी वगैरे ठेवण्याची काही गरज नाही, अगदी छान मस्त शिजते भाजी. एक पाच मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढून घेणार आहोत आणि तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी वाफलेली आहे, कारण पानं आहे आणि मुळा दोन्हींना असा खूप सारा वेळ काही लागत नाही. तर भाजी छान असे तळापासून पुन्हा आपण हलकीशीच परतवून घ्यायची आणि भाजी ना आता थोडीशी ओलसर आहे, अगदीच ती कोरडी नाही, म्हणजे पाणी त्यात आहे. तर या स्टेजला आपण यात आता बेसनपीठ घालून घेणार आहोत. आणि बेसनपीठ भाजून वगैरे घेतलेलं नाही अगोदर, साधंच बेसनपीठ आहे. आणि इथे मी सुरुवातीला दोन चमचे घालून घेते. तुम्ही चमचा बघू शकता, आपला पोहे खाण्याचा लहान चमचा असतो ना, त्याच चमच्याने मी दोन चमचे घालून घेतलेला आहे. आणि आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. बेसनपीठ घालताना थोडं थोडं करत जाऊनच ते घालायचे आणि खूप जास्तही बेसनपीठ यात घालायचं नाही. तर बघा आता मी दोन चमचे घातलं, छान मिक्स करून घेतलं. आता अजून आपण यात दोन चमचे बेसनपीठ हे घालून घेणार आहोत. थोडेफार आता टोटल इथे मी चार चमचे पीठ घातलेलं आहे. तुम्ही एखाद दोन चमचे जास्त घातलं तरी देखील काहीच हरकत नाही. तर मी इथे अजून दोन चमचे बेसनपीठ घालून घेते. आणि यासाठी या भाजीसाठी तुम्ही जी कढई वापराल ना ती जाड तळाची वापरा, किंवा जर नॉनस्टिक असेल तर आणखीन छान, कारण आपण पीठ घालतो ना त्यावेळी थोडं ते तळाला चिकटतं, जरी गॅसची फ्लेम कमी असली तरीही. त्यामुळे नॉनस्टिक पॅनमध्ये तुम्ही भाजी करणार असाल ना तर मग चिकटण्याची एवढी भीती राहत नाही. तर आता आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता जरी हे आपल्याला खूप जास्त चिकटसर वाटत असलं ना तर जसं पीठ छान वाफेल ना तसं तसं ते छान असं मोकळं होत जाईल. तर आता आपण उलथण्याचंही सगळं पीठ वगैरे काढून घेतोय आणि भाजी आपण छानशी पुन्हा वाफवून घेणार आहोत, कारण पीठ आपलं कच्चं होतं त्यामुळे ते वाफायला तर हवंच. तर पुन्हा आपण एक चार पाच मिनिट याला छानसं वाफवून घेणार आहोत आणि चार पाच मिनिटांनंतर आपण बघूयात. तर बघा अगदी छान असं पीठही वाफलेलं दिसतंय. तर आपण त्याला पुन्हा तळापासून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा आता ते छान असं मोकळं मोकळं दिसतंय. आणि ही भाजी थंड होते ना तर आणखीन छान मोकळी होते. ही भाजी आपण अशीच चपातीसोबतही खाऊ शकतो किंवा अगदी जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून कोरडी भाजी म्हणूनही ती खाऊ शकतो. इथे माझी स्टीलची कढई जाड तळाची, तरीसुद्धा ते तळाला थोडं लागायला आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम अजिबात कुठेही वाढवायची नाही आहे, कमीच ठेवायची आहे. तर आता पालेभाजी जरी आहे ना तरी त्यावर थोडीशी कोथिंबीर मी घालणार आहे. कोथिंबीर घातलेली आहे, गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. कोथिंबीर घालून झाली, पुन्हा छानसं त्याला मिक्स करून घेऊयात. आणि बघा, अगदी कांदा लसूण न वापरता झटपट अगदी टेस्टी आपली भाजी तयार आहे. तर अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारी आणि आरोग्याला खूप फायदेशीर अशी असणारी मुळ्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. आरोग्याला खूप फायदेशीर आहे आणि हो, ज्यांना पाईल्सचा त्रास आहे ना त्यांनाही याने खूप आराम मिळतो. तर तुम्हाला मी दाखवते भाजीचं टेक्स्चर बघा, अगदी छान अशी मोकळी झाली ना, जराही ती चिकटसर नाही जरी आपण यात बेसन पीठ घातलेलं आहे तरी. तर अगदी छान झटपट तयार होते आणि मुलंही ना आवडीने खातात, कारण माझ्याही दोन लहान मुली आहेत आणि त्या ही भाजी अगदी आवडीने खातात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूचं असलेलं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.